गुरु गौतम श्री श्वेतांबर वर्धमान जैन सेवा संघ सिडको यांच्या वतीने एकतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान श्री शंखेश्वर पार्श्वनाथ जैन जिनालय प्रांगणात पर्युषण महापर्व आराधनेचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनाबाबत यशस्वी उद्योजक मनोज बोरा तसेच इतर मान्यवरांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून आठ दिवस चालणाऱ्या या महापर्वाचे महत्त्व व जोरदार तयारीबाबत U C N T V न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली आहे.
जैन समाज, जैन धर्माचा संवत्सरी पर्व हा खूप महत्वाचा असतो. आठ दिवस भक्तिमय वातावरण असतं सर्वांमध्ये. वास उपवास करतात, निरंकारी उपवास असतात सर्वांना आणि आठ दिवस फक्त भक्ती आणि भक्ती, व्यापार याच्यामध्ये कोणाचं हे नसतं. मॅक्झिमम जे लोक आहेत ते सर्व आपला व्यापार धंदा बंद करून फक्त देवाचं नामस्मरण करतात. त्याबद्दल सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी भक्तिमय भक्तिमय आणि जैन समाजाच्या प्रत्येक घटकाने किंवा आदर समाजाने पण याचा लाभ घ्यावा. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर, हा कार्यक्रम काय आयोजित केला आहे?
अ, आमचं पर्युषण पर्व हे अ, जैनांचा सगळ्यात मोठा सण असतो. तो आठ दिवसाचा असतो आणि या निमित्ताने हे मंदिर जे आहे ते सगळं सजवण्यात आलेलं आहे आणि इथे भक्तिभावना होते. आठ दिवस जे आहे ते भक्तिभावना होते, धार्मिक कार्यक्रम होतात, सकाळची पूजा होते, असे वेगवेगळे कार्यक्रम इथे चालतात.
अजूनपर्यंत म्हणजे काही अ, तुमचे गुरु, धर्मगुरू इथं प्रवचन देण्यासाठी येतात का? आपण आमंत्रण केलंय कोणाला?
सिडको सिडको श्रावक संघामार्फत इथे सिडकोमध्ये हा एक अ, श्री संकेश्वर पार्श्वनाथ दादाचं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं जे पूजा वगैरे पूजा अर्चना होते ते पुजारी असतात. अ, त्याच्यामध्ये जे आहेत आमचे गुरु महाराज हे प्रवीण ऋषीजी महाराज आणि इथे अ, एक मंदिरचे पण महाराज इथे आलेले आहेत. त्या निमित्ताने सकाळी जे आहे ते दर्शनासाठी हजारोची संख्या इथे लोक जमा होतात आणि हे एक प्राचीन मंदिर आहे, सिडकोची शान आहे हे जैन मंदिर. हे पर्युषण पर्वानिमित्त इथे खूप मोठी सजावट होते. अं, लोक जे आहे ते दर्शनासाठी येतात, मनापासून भक्तीने ते आपलं सगळं काही इथे देवापुढे अर्पण करतात.
आठ दिवस सतत कार्यक्रम चालू असतात तुमचे, कशाबद्दल चालू होतात आणि काय कारणामुळे असतात?
गुरु गौतम श्री श्वेतांबर वर्धमान सेवा संघ सिडको दरवर्षी या ठिकाणी विधिवत पर्युषण पर्वाची खूप मोठी आराधना या ठिकाणी साजरी केली जाते. सकाळपासून आरती, भगवानचे प्रक्षालन, दुपारची पूजन, संध्याकाळचं प्रक्षालन पूजा आणि रात्री विराट भक्तीचं आयोजन आठ दिवस या ठिकाणी करण्यात येतं. आठ दिवसामध्ये शेकडो भाविक भावक आराध्य शंकेश्वर भगवानच्या या मंदिरात येऊन आपली आराधना करतात, पूजा करतात आणि या ठिकाणी केलेली साधना प्रार्थना निश्चित फलाला मिळतं याची ख्याती असल्यामुळे दररोज ज्या प्रमाणे रात्री आठ दिवस हजारो भाविक भक्त या ठिकाणी भक्तीचा आणि गुरुच्या आरतीचा, परमात्माच्या आरतीचा, भक्तीचा लाभ या ठिकाणी घेतात.
काही महिला निरंकारी उपवास पण करतात.
या ठिकाणी आठ दिवस निरंतर भाविक एकासना ब्यासना अशी आराधना करतात. कुमारपाल राजाची आरतीचे एक भव्य आयोजन या ठिकाणी होते. भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव या ठिकाणी भगवान महावीरांची वाचना होते आणि भगवान महावीरांचा जन्म मोठ्या पालखीप्रमाणे त्यांची पालखी काढून भगवान महावीरांचा जन्म या ठिकाणी मनवला जातो.
पालखीमध्ये रॅली कुठे?
आजच्या दिवशी तो सर्व कार्यक्रम होतो.
धन्यवाद सर. आपलं नाव?
माझी प्रकाश कुंचेटा, नवघर मीडियाचा मी प्रतिनिधी पण आहे आणि या मंदिरात नेहमी आराधना घेतो. डॉक्टर या ठिकाणी सर्वात मोठी ख्याती आहे ती स्थानकवासी आणि मंदिर मार्गी हे दोघं पंथ मिळून ही या संघाची निर्मिती झालेली आहे आणि दोघं पंथांचे भाविक एकत्र येऊन हा पर्युषण या ठिकाणी साजरा करतात.